महाराष्ट्राचे आराध्य राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, विद्यादेवता सरस्वती मातेला वंदन करून आजच्या या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या जंजिरा मंडळाच्या उपाध्यक्षा आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय जोशी मॅडम, उत्सवमूर्ती सौभाग्यवती आमच्या वहिनी आणि श्री पालशेतकर सर आणि व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, उपस्थित या नगराच्या माजी नगराध्यक्ष आमच्या माई पाटील आणि उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका आणि पालशेतकर सरांवर प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्रमंडळी आणि अध्यक्ष, हा सेवापूर्ती सोहळा आहे, हा एक वेगळा आहे. खूप कार्यक्रम इथे होतात, परंतु आजचा कार्यक्रम हा विशेष आहे, कारण ही शाळा एका हाडाच्या शिक्षकाला आजपासून निवृत्ती देते. हे खऱ्या अर्थाने न भरून येणारी हा नुकसान आज आहे. वयानुसार माणसाला थांबावं लागतं आणि म्हणून हा सोहळा. परंतु सर, तुम्ही ह्या मुरुडमध्ये तुम्हाला कल्पना नाही कित्येक अकाउंटंट या विषयामध्ये विद्यार्थी घडवलेले आहात. प्रत्यक्षात मी सुद्धा जेव्हा मला कळायला लागलं तेव्हापासून तुमची घरातली शाळा मी पाहत आलेलो आहे आणि ते अजून पण नजरेसमोर दिसते. आणि यानंतर तुम्ही या सर्व्हिसमध्ये आलात आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला एक तुमच्या एवढ्या मेहनतीचं चीज झालेलं आहे आणि खूप विद्यार्थी तुम्ही घडवले. त्यामुळे तुम्हाला कल्पना नाही आहे की आपल्या इथला विद्यार्थी हा ज्यावेळेस मुंबईसारख्या ठिकाणी जातो तर नक्कीच हमखास नोकरी मिळते ती केवळ तुमच्यामुळे, कारण अकाउंट त्याचं चांगलं आहे तर कुठेही काम करू शकतो आणि हे उत्तम उदाहरण हे तुम्ही आहात आणि तुम्ही काम देण्याचं राहताय ना, हे लक्षात घ्या. तुम्हाला मी कित्येक वर्ष असंच कळतोय, मगापासून सर्व म्हणतात हे तरुण आहेत, खरंच तरुण आहेत. जेव्हापासून मी बघतोय आज जवळजवळ 30-35 वर्ष 40 वर्ष सर आहेत तसेच आहेत. एवढं त्यांनी फिटनेस त्यांचा आहे. मला विशेष आनंद वाटतो सांगायला की सरांचं सजेशन फार एक वेगळं असतं आणि जेवढे तापड आहेत तेवढे ते नम्र आहेत. हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की जरी मॅनेजमेंटमध्ये आम्ही असलो आणि किती हे असलो तरी पण मॅनेजमेंटच्या चुका सुद्धा सांगण्याचं एक काम असतं आणि काय चुकतोय काय नाही ते मला एक दादा जवळ घेऊन मला सांगत असत की आपण काय करायला पाहिजे, नुसतं चुका काढायच्या नंतर आपल्याला त्याच्यावर सजेशन काय असतं, काय करावं पाहिजे हे सरांनी सांगतंय. आणि म्हणून आमच्यासारखे जे इथे काम करतात ते या अशा विभूतींमुळे. आणि असे बरेचसे लोक आहेत आपल्यामध्ये की आपल्याला गायडन्स करत असतात. आणि म्हणून ही शाळा आज जवळ 150 वर्षाची परंपरा जी शाळा आहे, जे ह्या शाळेचं नावलौकिक जे नाव आहे त्याला कारणच हे आहे की हे असे हाडाचे शिक्षक या शाळेमध्ये आहेत. आज दिग्गज आपले गजरे सर आहेत, इथे आपले आरेकर सर आहेत, मसाल सर आहेत, मसाल मॅडम आहेत, हे रिटायर झालेले लोक पण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. त्याला कारणच ते आहे की हे शाळेसाठी फार झोकलेली मंडळी आहे. आज राणे सर मुख्याध्यापक आहेत, ते सुद्धा काय एक विशेष वेगळे काय परिवर्तन करण्याच्या मार्ग आहे. आनंद वाटतो या शाळेमध्ये काम करायला की ही परंपरा कुठे थांबलेली नाही आहे. शासनाच्या केवळ धोरणामुळे आपल्याला शिक्षक कमी मिळतात, त्याच्यामुळे आपण प्रॉब्लेममध्ये आहोत. आणि खरंच म्हणजे सरांनी त्यांचं कार्य असं चालू ठेवावं. त्यांचं सामाजिक काम तर फार मोठं आहे, कारण समाजामध्ये त्यांचं नाव सतत असतं, कारण त्यांच्यामधले काही मंडळी आपल्याला बोलत असतात. आणि सामाजिक सेवा करताना आम्ही विचारांची देवाणघेवाण आम्ही सतत त्या लेवलवर करत असतो. सरांनी त्यांची जी काळभैरव पतसंस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठं काम केलेलं आहे. पूर्वी सर कार्यकारिणी सदस्य होते, कारण त्यावेळेला मी महात्मा फुलेमध्ये अध्यक्ष होतो, कार्यकारिणीवरती 25 वर्ष मी पण इकडे काम करत होतो, सर तिकडे काम करत होते आणि त्याच्यामुळे विचारांची देवाणघेवाण ही होत होती. आणि सर आज त्या संस्थेचे अध्यक्ष झालेले आहेत आणि एक आपल्या समाजाला एक आर्थिक उन्नतीकडे नेण्याचा मार्ग सर करत आहेत. आणि सर हे फार मोठं चांगलं काम तुमच्या हातून होतंय. आणि म्हणून रिटायरमेंट नंतर तुम्हाला मला नाही वाटत कसली गरज लागेल, हे तुम्हाला खूप काम आहे, कामच काम करायचं आहे आणि तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहणार आहे. मी खास करून आजच्या कार्यक्रमाला या वहिनींना धन्यवाद देईन की घरात टीव्ही नसणं म्हणजे किती मोठा आघात आहे असं म्हणावं लागेल. आणि ते सहन करत आलं त्यांच्या एवढं मुलांमुळे, मुलांसाठी, आणि मुलं खरंच ते चांगली घडतात त्यांची. आणि म्हणून असं एक उत्तम उदाहरण आपल्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. आपण टीव्ही ठेवायची की नाही ते प्रत्येकाचं आहे, एक कर्तव्य, परंतु त्यांनी केवढा त्याग केलेला आहे ह्या तुमच्या त्यागाला कौतुक करतो मी खरंच. म्हणजे असं कुटुंब आता तरी मला मिळणार नाही, असं बघायला मिळणार नाही. आणि म्हणून बोलावं तेवढं खूप आहे. पुन्हा एकदा तुम्हाला ह्या शाळेकडून, जंजिरा विद्यामनकडून, सर्वांकडूनच मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करत तुमचं पुढील आयुष्य असंच निरोगी आणि तंदुरुस्त राहू ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि मग दोन शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.